हां, मी विश्वजित रामचंद्र जाधव, अ, राहणार वाळेखिंडी, तालुका जत, जिल्हा सांगली. मी राशी विजेता हा गव्हाचे बियाणं पेरलं होतं. आज पेरून मला एक तीन महिने ज- झाले. ह्याच्यासाठी मला जवळजवळ दहा ते पाणे बारा पाणी द्यावं लागले आणि ह्याचं उत्पन्न मला चांगलं वाटलं आणि लोंबींची संख्या पण चांगली आहे आणि अ, फुटव्यांची संख्या चांगली आहे आणि लोंबी चांगली पडलेली आहे आणि त्याच्यामध्ये गव्हाची संख्या एक चाळीसच्या वरती आहे. एका लोंबीमध्ये गव्हाची संख्या चाळीसच्या वरती आहे. मी आणि माझा प्लॉट आहे तो एकसारखा आलेला आहे. तर अ, मला ह्याच्यापासून उत्पन्न चांगलं मिळणार आहे आणि मी हे घ हा गहू केल्यापासून मी खुश आहे. तर अ, माझी एक अ, सर्व शेतकऱ्यांनी सा शेतकऱ्यांसाठी सांगायची एकच इच्छा आहे की आपण हे अ, राशी विजेता ग- गहू बियाणं पेरणी करावी. एवढंच सांगून मी माझं हे बंद करतो.